नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत खोजनवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील महाविकास आघाडीच्या उमेदवार सौ दीपाली अमित उर्फ बंटी दुधाळ या उपस्थित आहेत. सध्या जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. गेल्या दोन दिवसापासून अर्ज भरायचे या ठिकाणी सुरू झालेलं आहे. एकंदरीत जर बघितलं तर सध्या जत तालुक्यामध्ये सर्व पक्ष मिळून महाविकास आघाडी या ठिकाणी स्थापन झालेली आहे. या आघाडीच्या वतीनं सौ दीपाली अमित उर्फ बंटी दुधाळ या सध्या उभे राहणार आहेत. ते स्वतः एम ए बी एड आहेत. प्राध्यापक म्हणून गेल्या अनेक वर्षापासून ते काम करतायत. महिला मंडळाच्या माध्यमातून एक महिलांचं वेगळं संघटन करण्याचा प्रयत्न त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून करतायत. सामाजिक त्यांची संस्था आहे, त्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळे विकास कामं राबवलेले आहेत, वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. वृक्षारोपण असेल किंवा शेतकऱ्यांच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम त्या माध्यमातून राबवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यांचे जे पती आहेत ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते तालुका प्रमुख आहेत. त्यांच्या माध्यमातून अनेक गावामध्ये त्यांचा मोठा संपर्क आहे. खोजनवाडी पंचायत समिती मतदारसंघामध्ये जर बघितलं तर अमृतवाडी, उंटवाडी, मेंढीगिरी, खोजनवाडी तसेच रामपूर मल्लाळ, वाशाण, त्यानंतर मेंढीगिरी या गावांचा समावेश आहे. सर्वसाधारण चौदा हजारच्या आसपास या मतदारसंघामध्ये मतदारांची संख्या आहे. या मतदारसंघामध्ये जत पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक विकास कामं त्या राबविण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्या सौ दीपाली अमित उर्फ बंटी दुधाळ मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया. मॅडम नमस्कार.
नमस्ते.
खोजनवाडी पंचायत समितीच्या माध्यमातून तुम्ही आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून अर्ज भरणार आहे. कुठले कुठले विकास कामे तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये राबवणार आहात?
माऊली बहुउद्देशीय सेवा संस्था यांच्या या संस्थेच्या माध्यमातून आम्ही महिलांच्यासाठी आणि शेतकऱ्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना किंवा वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करत आहोत, करणार आहोत. त्याचबरोबर महिला बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा महिलांना म्हणजे घरोघरी त्यांना काही रोजगार वगैरे उपलब्ध करून देता येतील का याच्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. ग्रामीण भागातील महिलांना, सर्वच महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाहीयेत, तर घरात बसून सुद्धा त्या काही रोजगार करू शकतील असे रोजगार त्यांच्यापर्यंत आपण देण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या संदर्भात सुद्धा ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या खेडेगावातील शेतकऱ्यांच्या पर्यंत प्रामुख्याने पोहोचल्या जात नाहीयेत, तर त्या सुद्धा आमच्या माध्यमातून आम्ही त्या पोहोचवण्याचा प्रयत्न करू. शेतकऱ्यांना पीक विमा असेल किंवा आणखीन काही योजना आहेत त्या भरताना सुद्धा त्यांना अनेक प्रॉब्लेम येतात, तर ते सुद्धा सोडवण्याचा आपण प्रयत्न करूयात. त्यानंतर जे पर्जन्यमान असेल किंवा जे तापमान असेल की ज्याचा त्यांच्या पिकांच्या वरती परिणाम होतो, तर त्याची पूर्वकल्पना प्रत्येक शेतकऱ्यांना मिळतेच असे नाही. तर सगळे शेतकरी हे काही सुशिक्षित नाही आहेत, तर अडाणी सुद्धा आहेत. तर त्यांच्यापर्यंत ते कसं पोहोचवता येईल हे पंचायत समितीच्या माध्यमातून आपण काही योजना आहेत का किंवा त्यांच्यासाठी खास काही प्रयत्न करता येतील का, याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी आणि जे गरीब घराण्यातील ज्या महिला आहेत किंवा जो मागासवर्ग समाज आहे त्यांच्यापर्यंत विविध योजना आमच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
तुमचे सासरे स्वर्गीय बाबुराव दुधाळ हे साखर कारखान्याचे उपाध्यक्ष होते आणि तसेच वेगवेगळ्या राजकारणामध्ये गेले अनेक वर्ष काम करतायत.
हो.
तुमचे जे पती आहेत अमित उर्फ बंटी दुधाळ ते सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून गेले अनेक वर्षे राजकारणात आहेत. एकंदरीत कसं असते राजकारण तुम्ही करत असताना घरामध्ये किंवा बाहेर तुम्हाला कसं त्याचा तुम्ही सपोर्ट करताय?
हा, तर माझं लग्न होऊन पंधरा वर्ष झाले. तर स्वर्गीय बाबुराव दुधाळ यांचा राजकारणाचा जो वारसा आहे तोच वारसा त्यांचे चिरंजीव अमित उर्फ बंटी दुधाळ हे जपतायत की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा त्यांचा हेतू आहे आणि धोरण आहे. तर तेच त्यांनी समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत, राबवतायत, ते स्वतः त्या पद्धतीनं जगतायत. तर हा वार हे जे राजकारणाचे धडे आहेत ते मला आमचे सासरे स्वर्गीय बाबुराव दादा दुधाळ यांच्याकडून आणि माझे पती अमित दुधाळ यांच्याकडून मिळालेले आहेत. तर त्याच्यामध्ये मला आनंद आहे किंवा तो वारसा पुढे जपण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेल. तो जपण्यासाठी म्हणजे मला आनंदच वाटतोय ते करण्यासाठी.
तुम्ही आता शिक्षक म्हणून किती वर्ष काम करताय? तुमचं शिक्षण किती झालंय?
आठ वर्ष झाले.
शिक्षक
माझं शिक्षण एम ए बी एड झाले सर.
हां
मी आठ वर्ष झालं शिक्षण क्षेत्रामध्ये आहे.
हां शिक्षक म्हणून काम करत असताना कशा पद्धतीनं तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवताय किंवा त्या माध्यमातून सगळ्या शिक्षकाची टीम तुमची कशी आहे, काय सांगता येईल तुम्हाला?
वैयक्तिक काही समस्या असतील तर त्या सोडवण्याचा हो त्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्याचं समुपदेशन पण करताय तुम्ही,
त्यांचे फॅमिली काही प्रॉब्लेम असतील तर त्या सुद्धा मुली फक्त शिक्षकच नाही तर आपली एक जवळची व्यक्ती किंवा असं म्हणून त्या पाहतात आणि एक त्यांचे ते सुद्धा समस्या मी सोडवण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे आपली आपली मुलगी आहे म्हणून तुम्ही त्यांना मार्गदर्शन करताय.
हा हो, आपली मुलगीच आहे असं म्हणून मी त्यांना ट्रीट करत आहे.
आता तुम्ही पंचायत समिती खोजनवाडीला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. पंचायत समितीकडं अनेक योजना असते, जिल्हा परिषदेकडे अनेक योजना असते, शासनाकडे अनेक योजना असते, त्या राबवण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहे काय?
हो, शंभर टक्के सर. कारण केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडे, राज्य सरकारकडून खाली जिल्हा परिषद, पंचायत समिती, तसंच पुन्हा ग्रामपंचायत इथपर्यंत ह्या योजना खरं तर पाझर सिद्धांत या पद्धतीनं त्या येत असतात, पण त्या सगळ्या योजना ग्रामीण भागापर्यंत पोहोचत नाहीयेत. विशेषतः शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या ज्या काही योजना असतील त्या पोहोचत नाहीयेत.
बियाणे असेल किंवा ट्रॅक्टर असेल शेतकऱ्यांना मिळवून देणे.
हा हो, शेतकऱ्यांच्यासाठी हा तर ते बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळे अवजारे म्हणा किंवा आणखीन काही पंचायत समितीच्या माध्यमातून मिळत असतात, तर ते शेतकऱ्यांना माहीत होत नाहीत की नेमक्या काय आपल्यासाठी किंवा बी बियाणे असतील तर ते शेतकऱ्यांना माहीत न-, होत नाहीत किंवा कशा पद्धतीने ते आपला स-, पदरामध्ये पाळून घ्यायचं हे माहीत होत नाहीत. तर या सगळ्या योजना ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच शंभर टक्के प्रयत्न करेन.
तुमचं माऊली फाउंडेशन आहे, त्या माध्यमातून तुमचं कसं काम चालतंय?
हो. अ, ग्रामीण भागातील महिलांच्यासाठी किंवा शेतकऱ्यांच्यासाठी विशेषतः ही संस्था काम करते.
काय कुठली कुठली तुम्ही काय महिलांचं संघटन असेल किंवा महिलांना समुपदेशन असेल किंवा अशा पद्धतीनं किंवा कसं चालतंय काम ते
बचत गटाच्या माध्यमातून सर आम्ही अ, महिलांना अ, जास्त हा एकत्र करतो आणि जास्तीत जास्त त्यांना मार्गदर्शन किंवा आपल्याला घरी बसून काही करता येतं का याच्यासाठी आपण अ, काम करतो.
एकत्र करताय? पंचायत समितीच्या माध्यमातून घरकुलच्या योजना असतील किंवा शेतकऱ्यांना जे वेगवेगळे बायोगॅस असेल किंवा शेतकऱ्यांना शेत तलाव असेल, ताडपत्री देणं असेल, ही जी काय कामं तुम्ही करणार आहे का?
हो. हं. हो, नक्कीच. अ, त्यामध्ये विशेषतः water rain rain water harvesting हा हा जो प्लॅन आहे किंवा आणखीन काही तुम्ही आता बोललात त्या सगळ्याच्या सगळ्या अ, जे काही योजना असतील त्या नक्कीच आम्ही समाजातील तळागाळातील शेतकऱ्यांच्या पर्यंत, तळागाळातील लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
harvesting, हां. तुमच्या आता पंचायत समितीच्या विभागामध्ये अनेक रस्त्याची अवस्था बिकट आहे, त्यानंतर पिण्याच्या पाण्याचे टँकर वगैरे लागतात, त्यामुळे नळ पाणी पुरवठा योजना असेल, गटारीची कामं असतील, दिवाबत्तीची सोय असेल, यासाठी तुमचं काय उपक्रम असेल?
हो. नक्कीच ग्रामीण भागामध्ये आपण पाहिलं तर अ, रस्त्याची एकदम दुर्व्यवस्था झालेली आहे, तर त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू. अ, हा घरकुल अ, योजना अ, तर या सुद्धा ग्रामीण भागातील अ, म्हणजे ज्या लोकांच्या पर्यंत ते पोचलेल्याच नाही योजना, दुसरीच लोक त्याचा लाभ घेत आहेत, तर असं न करता मी जातीने त्याच्यामध्ये लक्ष घालेन आणि ज्यांना त्याची खरंच गरज आहे त्या लोकांच्या पर्यंत त्या योजना नक्कीच राबवण्याचा आपण किंवा देण्याचा प्रयत्न करू.
त्यानंतर अनेक गावामध्ये ज्या गरीब महिला आहेत, ज्या विधवा महिला आहेत, परित्यक्त्या आहेत, त्यांच्यासाठी शासनाकडं अशा एक वेगवेगळ्या योजना आहेत जेणेकरून महिन्याला त्यांना पंधराशे रुपये, दोन हजार रुपये मिळतात, यासाठी काय करू शकतो आपण?
हा, नक्कीच. खूप चांगला प्रश्न आहे. हा प्रश्न आवडला मला, कारण अशा कितीतरी विधवा महिला आहेत किंवा परित्यक्त्या आहेत की त्यांना ज- खरंच आधाराची गरज आहे. ते हजार दीड हजार सुद्धा त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि ते अ, तो लाभ त्यांच्यापर्यंत अ, पोचत नाही. ते आधीमध्येच कोणीतरी घेतं किंवा अशी स्कीम त्यांच्यापर्यंत जातच नाही किंवा जरी भली गेली तरी सुद्धा त्यांच्याकडून पैसे घेऊन ती योजना त्यांच्यापर्यंत दिली जाते. त्यातले दीड दोन हजार रुपये त्यांनी त्याच्यासाठीच खर्च करतात. असं न करता तर तिथं मी जातीनं लक्ष घालेन आणि त्या योजना जास्तीत जास्त अशा महिलांच्या पर्यंत कसं जातील याचा नक्कीच प्रयत्न करेन.
अजूनही अनेक महिला असेल, पुरुष असतील, त्यांना रेशन कार्ड मिळत नाही, काही लोकांना अजून आधार कार्ड नाही, त्यासाठी काय करता येईल तुमच्या माऊली फाउंडेशनच्या वतीने?
हो. हो, ऑनलाईनची जे कामं असतील म्हणा तर त्याच्यासाठी खूप भली मोठी रांग लागलेली असते.
हां,
तर अशा अ, की महा ई ई सेवा आहेत तर त्या सेवा ग्रामीण भागामध्ये सुद्धा कशा पद्धतीने देता येतील किंवा ग्रामीण भागामध्ये शिक्षण असू देत की मुली आहेत तर त्या मुलींच्यासाठी सुद्धा विशेष काही करता येईल का शाळा शाळामध्ये, तर ते सुद्धा करण्याचा प्रयत्न करू.
सेवा केंद्र, हां.
ग्रामीण भागामध्ये ह्या म- अ, महाई अ, सेवा सुद्धा आपण देण्याचा प्रयत्न करू की प्रत्येक वेळेला त्यांना तालुक्याच्या ठिकाणी हेलपाटे घालावे लागणार नाहीत, त्याच्यामध्ये त्याचा पैसा आणि एक वेळ सुद्धा वाया जातो, तर ते आपण ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
विशेषतः जर बघितलं तर जत पंचायत समितीच्या वतीनं जो आरोग्य विभाग आहे, अजूनही आरोग्याच्या ज्या सोयी सुविधा आहेत तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत.
हो.
ज्या पाच लाखापर्यंत रेशन कार्डावरती ज्या मोफत आरोग्य सुविधा आहेत त्या अजूनही पोहोचत नाहीत, यासाठी तुम्ही काय राबवणार आहे?
हा, आता तसं पाहिलं गेलं तर हे केंद्र सरकारचा हा निर्णय आहे की ज्याचं केशरी रेशन कार्ड आहे त्यांना पाच लाखापर्यंत जी मोफत जी आरोग्य सेवा मिळते ती त्यांना हा हो हा तर ते त्यांना मिळवून दिलं पाहिजे आहे त्यांनी.
मोफत मग त्यामध्ये हार्ट ऑपरेशन असेल, गुडघ्याचे ऑपरेशन असतील, त्यानंतर कॅन्सरचं ऑपरेशन असेल, हां,
आता बऱ्याचशा ठिकाणी मी स्वतः अनुभवलेला आहे.
मग त्याची माहिती तळागाळापर्यंत पोहोचत नाही. हां,
हा, मी स्वतः अनुभवलेला आहे. जरी रेशन कार्ड केशरी असलं एखाद्या व्यक्तीचं तरी त्यांना ती स्कीम दिली जात नाही. तिथं काहीतरी टोलवाटोली केली जाते किंवा चुकीचं त्यांना उत्तर मिळतं आणि मग ती लोक ते पैसे भरतात आणि करून जातात. तर त्यांच्यापर्यंत ह्या सगळ्या सेवा ज्या केंद्र सरकारने राज्य सरकारने राबवलेल्या आहेत, ज्या ह्या ग्रामीण भागातील लोकांच्यासाठी किंवा सर्रासच लोकांच्यासाठी ह्या ज्या सेवा त्यांनी योजना चालू केलेल्या आहेत, तर त्या योजना त्यांच्यापर्यंत देण्याचा नक्कीच प्रयत्न असणार आहे.
ओके, धन्यवाद. ह्या होत्या खोजनवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील पंचायत समिती मतदारसंघातील महाविकास आघाडीकडून ज्या इच्छुक आहेत त्या उमेदवार सौ दीपाली अमित उर्फ बंटी दुधाळ, त्यांनी संपूर्ण या पंचायत समिती मतदारसंघामध्ये माऊली फाउंडेशन असेल किंवा स्वतः व्यक्तिगत आरोग्य असेल, शेतीचे विषय असेल किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या योजना तळागाळापर्यंत राखण्याचा त्यांचा एक अजेंडा आहे, त्या विकासाचं शिवधनुष्य घेऊन आता या ठिकाणी येणाऱ्या दोन दिवसामध्ये ते अर्ज भरणार आहेत. मॅडम, तुम्ही आमच्या विनंतीला देऊन मान देऊन या ठिकाणी <clears throat> येऊन आपण माहिती दिल्याबद्दल मी टी व्ही वन मराठीकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो.
Thank you.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.